माढा लोकसभा मतदारसंघासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनदादा शिंदे, आमदार शहाजी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी राम सातपुते यांनी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपा आमदार राम सातपुते यांच्यासोबत आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार राजन पाटील, विकास वाघमारे तसंच भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस सोलापूर शहरातून छत्रपती संभाजीराजे चौकातून विजय संकल्प रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येनं भाजपा तसंच मित्रपक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकसभेचे लोकप्रिय आमदार माननीय विजय मालक, दोन्ही लोकसभेचे पदाधिकारी. शिवाजी महाराज की जय. श्रीराम. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराज की, भारत माता की, भारत.
महिला कार्यकर्त्यांची संख्या देखील लक्षणीय होती. भाजपाच्या दोन्ही उमेदवारांनी आज अर्ज दाखल केल्यामुळं आता प्रचारामध्ये रंगत वाढणार असून खऱ्या लढतीला आता सुरुवात होईल.